देशात प्रथमच मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे मतदान करण्यात आलंय. पायलट प्रोजेक्ट म्हणून बिहारमधील सहा नगरपालिकांमध्ये ई-व्होटिंग आता करण्यात आलेलं आहे. तर पहिल्या ई मतदार विभा या ठरलेल्या आहे. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर मतदान केंद्रावर पोहोचू न शकणाऱ्यांना मतदानाची सोय व्हावी यासाठी आता हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि यामध्ये मतदानासाठी दोन ॲप्स लॉन्च करण्यात आलेले आहेत. ई-व्होटिंग करणारं बिहार हे देशातलं पहिलं राज्य बनलेलं आहे. अँड्रॉइड ॲप्लिकेशन्सद्वारे मतदान करणाऱ्यांची सुविधा आहे. सुरक्षिततेसाठी चेहरा स्कॅन तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. एका मोबाईल क्रमांकावरून केवळ दोन नोंदणीकृत मतदारच लॉग इन करू शकणार आहे. स्थलांतरित कामगार, दिव्यांग, वृद्ध, गर्भवती महिला मतदारांना हे उपयुक्त आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांच्याकडून. सर, आपण पाहतोय मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे मतदान केलं जाणार आहे, मात्र हे किती सेफ आहे, किती सुरक्षित आहे, काय सांगाल?
त्याच्यात नक्कीच हा सगळ्यांनाच प्रश्न पडला की किती सेफ आहे हे, कुणाला मतदान करता येणार, कोण व्यक्ती पात्र असणार. तर याचं उत्तर असं आहे की सुरुवातीच्या काळामध्ये हे फक्त बिहारमध्ये यंदा वापरलं जाणार आहे. त्याच्यानंतर दोन हजार सव्वीस पर्यंत काही राज्यांच्या विधानसभा आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा होम वोटिंग किंवा मोबाईल वोटिंग चाचणी स्वरूपात हे केलं जाईल. आणि जे फक्त दिव्यांग आहेत, वृद्ध आहेत, प्रवासी आहेत, एन आर आय आहेत, यांच्यासाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. सर्वात महत्वाचं म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत निवडणुकीपूर्वी हे व्यापक स्वरूपात अंमलात आणण्याचा विचार आहे. त्यामुळे जे एन आर आय असतील, जे मतदान करू शकत नाही, त्या सर्वांना याचा फायदा होईल आणि मोबाईलद्वारे मतदान करण्याची ही पहिलीच वेळ आहे. हा देशातला पहिलाच प्रयोग आहे, तो सक्सेस झाला. याच्यासाठी एक डाटा जो आहे अनालिसिस करण्यात येणार आहे हा मतदान झाल्यानंतर, आणि त्याच्यात काही त्रुटी आहेत का त्या सुद्धा सुधारल्या जातील आणि पुढे भविष्यात या मोबाईल मतदानाचा वापर केला जाईल असं सांगण्यात येत आहे. परंतु ही मोठी क्रांती म्हणावी लागेल आणि अत्यंत महत्वाचा निर्णय म्हणावा लागेल.
निश्चितच धन्यवाद सर दिलेल्या या सर्व सविस्तर माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.